आपण आज पाहतोय बचपन कॉन्व्हेंटची गॅदरिंग. बचपन कॉन्व्हेंट हिचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम नुकताच पार पडला. या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष म्हणून सोमोहिनी इंद्रनील नाईक, समाजसेविका या असून उद्घाटक माजी आमदार निलयजी नाईक हे होते. यावेळी स्टेजवर जगताप सर, राधेश्याम जांगीड, मनीषा जांगीड तसेच दिलीप जांगीड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्वच मान्यवरांचे शाल, श्रीफळ व बुके देऊन स्वागत करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनही करण्यात आले होते. या कार्यक्रमात सर्वच मान्यवरांनी लहान मुलांचे व उपस्थित असलेल्या सर्वच पालकांचे कौतुक केले की एवढ्या संख्येने सर्वजण आपल्या लहान चिमुकल्यांचा परफॉर्मन्स बघायला आलेले होते. यावेळेस कार्यक्रमाच्या स्नेहसंमेलनाच्या तयारीसाठी स्टाफनी जो आपला अमूल्य वेळ दिला त्यासाठी देखील सर्वांनी आभारसुद्धा मानले.
सर, माझे सहकारी कैलास जांगीड आणि
यावेळेस माजी आमदार निलयजी नाईक बोलताना
जांगीड साहेबांचे चिरंजीव एक उत्कृष्ट
त्यांनी
प्रेसिडेंट म्हणून त्यांनी काम केलं या ठिकाणी आणि एक चांगले कॉन्ट्रॅक्टर पण आहे.
आयोजकांचे तोंड भरून कौतुकही केले.
आणि आपल्या शाळेच्या प्रिन्सिपल मनीषाताई जांगीड, त्यांचं सर्व स्टाफ, उपस्थित सर्व पालकवर्ग आणि माझ्या तरुण मित्रांनो.
कार्यक्रमाची सुरुवात लहान चिमुकल्यांनी welcome song, स्वागत गीताने केली. यावेळी सुंदर असं इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांनी इंग्लिश सॉन्ग, welcome song गायले, जे सर्वांनाच आवडले सुद्धा. मोठ्या स्क्रीनवर, बॅकग्राऊंडवर सुंदर अशी स्क्रीन सर्वांना मोहित करत होती.
यावेळी काही विद्यार्थिनी मुलींनी उत्तम सुंदर कथ्थकमध्ये गणेश वंदना नृत्य करत सर्वांचे मनमोहित केले. स्टेजवरील सर्वच मान्यवरांनी त्या मुलींचे कौतुक करत त्यांच्यासोबत फोटो देखील काढला. यावेळेस सर्वांचा आवडता ऋषी कपूर या कलाकाराला गायनाच्या नृत्याच्या मार्फत मानवंदना देत श्रद्धांजली दिली. यावेळेस कोळी नृत्यही करून दाखवले. विशेष म्हणजे या स्नेहसंमेलनाचे गॅदरिंगचे लावणीशिवाय महाराष्ट्राचे कोणताही कार्यक्रम पूर्ण कसा होईल? मराठमोळा नृत्यकला आविष्कार म्हणजे आपला लावणी, यावरही सुंदर नृत्य असे करून दाखवण्यात आले. या स्नेहसंमेलनात लावणी असो, कोळी नृत्य असो, पंजाबचा भांगडा असो की सर्वच गोष्टी असो. यावेळी मुलांनी कालभैरव अष्टक देखील म्हणून दाखवले. लहान लहान चिमुकल्यांनी इतके सुंदर नृत्य केले की सर्व पाहतच बसले. एवढे सुंदर नृत्य लहान चिमुकले करू शकतात हे पाहून आनंद झाला. उपस्थित सर्वच पालकवर्ग आपल्या मुलांना स्टेजवर पाहून मंत्रमुग्ध होत होते, तर काही मातांना आपला आनंद अनावर होत होता आणि त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू देखील पाहायला भेटले. स्टेजवर स्टेजजवळ येऊ नका म्हटलं देखील तरी देखील काही माता आपल्या मुलांना स्टेजवर जवळून पाहण्याचा मोह न आवरताच शूटिंग करायला समोर येत होत्या. खूपच छोटे छोटे चिमुकली मुले स्क्रीनवर स्वतःला पाहून नृत्य करायचं विसरून आपल्याला स्क्रीनवर मोठ्या पाहायला मिळतंय हे पाहून स्वतःचे भान विसरताना सर्वांना हसायला येत होते. हे आपसुकच. कार्यक्रमाच्या आयोजकांनी या मातांना दूर करण्याचे सोडून त्यांच्या आनंदात विरजण घालणं योग्य नाही असे ठरवले. मातांचा आनंद बघून सर्वजणच आनंदित होत होते. यावेळेस मोहिनीताईंनाही आपल्या मोबाईलमध्ये हा क्षण टिपणे आवरले नाही. अशा सर्व अपडेट व नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा.